आता जाऊया शिर्डीला. शिर्डीमध्ये एक दुहेरी हत्या प्रकरण समोर आलंय आणि विशेष म्हणजे या हत्या प्रकरणामध्ये परस्पर विरोधी तक्रारी दाखल झालेल्या आहेत. शिर्डीतल्या या दुहेरी हत्या प्रकरणाच्या निमित्तानं राजकीय व्यक्तींची भूमिका सुद्धा समोर येते. मयत सुभाष घोडे हे साई मंदिरात चोपदार पदावर कार्यरत होते, तर मयत नितीन शेजूळ हे साईबाबा संस्थांमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. कृष्णा देहरेकर हा तिसरा व्यक्ती गंभीर जखमी असल्यानं त्यानं त्याची फिर्याद दाखल होणं अद्याप बाकी आहे.
होता ज्याने चाकूवर हल्ला केला त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चाकू सुद्धा बरामद झालाय, गाडी सुद्धा बरामद झाली आणि रक्तात साठलेला त्याचा जो स्वेटशर्ट होता जे ते सीसीटीव्हीवर दिसत होता तो सुद्धा जमा झालेला आहे. त्याच्याबरोबर त्याचा मेहुणा जो दुसरा आरोपी आहे तो तिथं ते काटवनात पळाला, तर पोलीस त्याची शोध घेतील, त्याचा लवकरच तो ताब्यात येईल. तर घडलेली घटना ही जसं मी सकाळी म्हटलं अत्यंत दुर्दैवी आहे. यामध्ये सगळ्या गोष्टी पाहता प्रशासनाचा हलगर्जीपणा याच्यामध्ये होता. जे कोणी दोषी असेल यंत्रणेमधला देखील त्याच्यावर कारवाई केली जाईल, ते आपल्याला उद्या कळेल.
तीन वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहे. त्यांच्यामध्ये मोटरसायकलवर सवार दोन इसमाने ते दोन तीन लोकांवर चाकूने हल्ला केला. त्यांचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये दोन लोकांची मृत्यू झालेली आणि एक गंभीर स्वरूपाने घायल आहे. पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जांच केली त्यांच्यामध्ये दोन अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे. त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.